काम सुद्धा एक दोन महिन्यामध्ये पूर्ण होईल मी डॉक्टर मी गावचा आहे आणि गेल्या अनेक वर्षामध्ये रिअल इस्टेटमध्ये काम करत अस काम करत आहे अनेक छोटे मोठे प्रोजेक्ट मी यापूर्वी केलेले आहे परंतु माझ्या स्वप्नातील माझा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे गोल्डन ज्युलरी हा प्रोजेक्ट <coughs> जेजुरी मोरगाव हायवेला जेजुरी हातीमध्ये हा नव्याने प्रोजेक्ट साकारत आहे हा प्रोजेक्ट साधारणतः वीस एकरमध्ये आहे हा प्रीमियम येणे बंगलो प्लॉटचा प्रोजेक्ट आहे या प्रोजेक्टची प्रोजेक्टमध्ये साधारणतः अडीचशे प्लॉट्स सा आहेत प्लॉट साइज ही साधारणतः एक गुंट्यापासून पाच गुंट्यापर्यंत आहे आणि या प्लॉटचा एफ एस आय हा वन पॉईंट एट फाईव्ह आहे म्हणजे आपण जर एक गुंठा जागा घेतली तर आपल्याला बांधकाम दोन गुंठ्याचं मिळतं म्हणजे साधारणतः आपण जागा जागेचं पैसे किंवा जागेची किंमत ही एकच गुंठ्याची देतो परंतु आप आम्ही त्यांना डबल प्लॉट देतो कारण एफ एस आय हा वन पॉईंट एट पाय त्याचं कारण आहे असं आहे की या प्रोजेक्टमध्ये जे रस्ते रस्ते अंतर्गत रस्ते आहेत हे रस्ते साधारणतः पंधरा मीटर म्हणजे पन्नास फूट बारा मीटर म्हणजे चाळीस फूट आणि ती नऊ मीटर म्हणजे तीस फूट असे प्रशस्त अंतर्गत रस्ते आहेत रस्त्याच्या दोन्ही साईडला फुटपाथ आहे त्याच्यामध्ये ड्रेनेज लाईन आहे पाण्याची लाईन पिण्याच्या पाण्याची लाईन वापरण्याच्या पाण्याची दोन कनेक्शन आपण प्रत्येक प्लॉटला दिलेले आहेत प्रत्येक प्लॉटला वॉल कंपाऊंड केलेलं आहे नेम प्लेट दिलेली आहे स्ट्रीट लाईट आहे त्यानंतर प्लॉटला प्रत्येक प्लॉटला एक झाड आहे साधारणतः या प्रोजेक्टला पुरेल अशा पद्धतीने आपण तीन, तीन लाख लिटरची टाकी या प्रोजेक्टमध्ये केलेली आहे आपल्या प्रोजेक्टमध्ये ले एक जुनी विहीर आहे त्या विहिरीला कंटिन्यू बाराही महिने अतिशय मोठ्या प्रमाणात पाणी असतं आणि या पाण्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या प्रोजेक्टला पुरेल एवढं पाणी आपल्याकडे उपलब्ध आहे आणि याशिवाय आपल्याला जेजुरी नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा यानंतर कनेक्शन मिळणार आहे त्यामुळे पिण्याच्या पाण्याची किंवा वापरण्याच्या पाण्याची कमतरता या परिसरामध्ये कम या प्रोजेक्टला भासणार नाही या प्रोजेक्टच्या आजूबाजूला एम आय डी सी आपल्या प्लॉटला लागूनच एक किलोमीटरच्या अंतरामध्ये एम आय डी सी आहे की जेथे अतिशय चांगल्या प्रकारचे कंपनीच या परिसरामध्ये आहेत Uh, hi everyone i'm sure uh, dr. satya has already briefed uh, in detail about the project amenity the location advantage and why to invest so it's an amazing opportunity at the name suggests it's a golden name golden Jejuri and it's a golden opportunity for all the investors uh, who are who are looking forward for uh, growing their investment multifold or who want to live in a tranquility peace of uh, the location Jejuri. विच इज वेरी क्लोज प्रोक्सिमिटी टू पुणे एंड सम ऑफ द की एडवांटेज ऑफ इन्वेस्टमेंट इन जेजुरी इज इट्स द अप्रॉक्सिमिटी टू द अपकमिंग पुरंदर एयरपोर्ट जेजुरी टेम्पल इट सेल्फ विच इज ड्राइविंग द इकोमी इफ है पेरल ऑफ जेजुरी आई विल ड्रॉ ए पेरल विथ अयोध्या द वे अयोध्या हैज डेवलप्ड द एंटायर इकोनॉमी इज यू नो रिविंग अराउंड द टेम्पल द राम मंदिर टेम्पल द न्यू एयरपोर्ट कमिंग सो मच ऑफ इन्वेस्टमेंट इज कमिंग टू दैट टेम्पल सो जेजूरी इज द कल्चरल कैपिटल ऑफ महाराष्ट्र विच इज डेवलॉपिंग ऑन द सेम लाइन्स द वे अयोध्या इज डेवलॉपिंग also, if i have to uh, draw a parallel, why, the, why this invest, investment is a great golden opportunity of investment, if i have to draw a parallel again, i will draw with the navi mumbai airport. the way navi mumbai airport has come up uh, in last 10 years, the land prices of panvel area, the navi mumbai area, and that area has grown uh, multifold approximately in last 10 years the prices of land has gone 20x so similarly the it is the proximity of jejuri this land parcel is to kurunder airport where people can expect similar kind of returns in the days to come project work is 90% completed the drainage line the lighting the internal road the boundary wall the name plate everything is completed so it's a ready to move in project you want to build your house another biggest usp of this project is the fsi of 1.85 which is normally uh, not given in any plotted development in the surroundings. So come, invest before the inventory gets sold. So rush your entries fast and uh, avail this golden opportunity to invest in gold uh, code name golden jewelry. Thank you. Sir.